नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बदलापूरच्या निषेधार्थ सावनेर जन आक्रोश सभा, शालेय विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग, we want जस्टिसच्या नाऱ्यांनी दणाणले परिसर. महाराष्ट्र राज्यातील जिल्हा ठाणे येथील बदलापूर गावातील शाळेमधील अवघ्या तीन वर्षाच्या दोन चिमुकल्यांवर त्या शाळेतील अक्षय शिंदे या नराधमाने अनैतिक कृत्य केल्याची घटना समोर येताच संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला आहे. अशाच प्रकारे सावनेर शहरात सुद्धा सर्व पक्षाच्या वतीने तसेच सावनेर शहरातील व लगत असलेल्या सर्व शाळांमधील शालेय विद्यार्थ्यांनी या जन आक्रोश सभेत सहभाग घेऊन आम्हाला न्याय द्याची मागणी करत मोठ्या प्रमाणात जन आक्रोश व्यक्त करून अक्षय शिंदे या नराधमाला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी यावेळी जमलेल्या सर्व समुदायांकडून करण्यात आली. घडलेल्या घटनाबाबत पीडित पालकांनी शाळेत जाऊन याबाबत सांगितले असता त्यांचे मुख्याध्यापक व संस्थापक यांनी कोणीही ऐकले नाही. त्यांना अनेक तास पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवले. नराधमाची हा हिस्टरी शीटर दीर्घकाळापासून गुन्हेगारीत असणारा असल्याचे पण माहीत असून सुद्धा त्याला त्या शाळेत का बर ठेवण्यात आले अशा प्रकारचे अनेक प्रश्न यावेळी या सभेमध्ये बोलण्यात आले. We want justice या निषेध सभेमध्ये जमलेल्या जास्तीत जास्त शालेय मुलींनी सहभाग घेतला. इतकेच नव्हे तर रस्त्यावर येऊन जस्टिसचे नारे लावले तसेच या नराधमाला फाशीची शिक्षा द्या असे यावेळी शालेय मुलींमार्फत बोलण्यात आले. हे मात्र या सभेचे विशेष होते. या सभेचे आयोजन सारस्वत सेंटर पब्लिक स्कूलचे सचिव प्राध्यापक विरखरे, व्यापारी संघाचे माजी सचिव मनोज बसवार, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख उत्तम कापसे यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी पवन जयस्वाल, दीपक कटारे, राजेश खंगारे, पंचायत समिती सावनेरचे सभापती गोविंदा ठाकरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवींद्र चिखले, पूर्व सभापती प्रकाश पराते, डॉक्टर योगेश पाटील, व्यापारी संघाचे दिनेश दमहे, पवन जामदार, निलेश पटे, राहुल बारई, अश्विन करोकार, I M A अध्यक्ष Vilas Mankar, doctor Amit Baheti, Shivam Punyani, doctor Ankita Baheti, doctor Vilas Mankar, doctor Krishnarao Bhagat, doctor Nilesh Kumbhare, doctor Ashish Chandak, doctor Smita Bhude, Abhishek Gaharwar, आम आदमीचे संजय टेंभेकर, डोमासाव सावजी, भाऊ गोतमारे, मुख्याध्यापिका भारती लोणकर, कमल बुरहान, सीमा गोतमारे, मुख्याध्यापक मार्क साखरपेकर व इतर शिक्षक वृंद यावेळी या सभेमध्ये उपस्थित होते. आयोजनाचे संचालन सावनेर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष किशोर ढुंढेले यांनी तर आभार व्यापारी संघाचे पूर्व सचिव मनोज बसवार यांनी मानले. आयोजनाच्या यशस्वीतेकरिता अश्विन कारोकर, श्रीजय देशमुख, अजय महाजन, रुपेश कमाले, शफीक सय्यद, राहुल धोंगडे आदींनी परिश्रम घेतले. सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.